तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची,
माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
तो चकचक सोन्याचा. मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, मोमो रेशमी शेला, शेला कोणाच्या खांद्याचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा,
हवेसारखा वाऱ्यासारखा चेंज होतो.
माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुम छुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा,
होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, नवा नवा ह्यो गुलाबी फेटा, फेटा कोणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा,
माझ्या हाताने बांधिला होता माझ्या लाडक्या गणाचा.
आज आमचे आजोबा पंजोबापासनं गणराया यो गणेश उत्सव मोठा उत्सवाने साजरा केला जातो आमच्या घरी पाटील कुटुंबामध्ये. आणि या आडिवली नगरीमध्ये एक माझा छोटासा घर आहे. या छोट्याशा कुटुंबामध्ये गणरायाची मला सेवा करायला भेटते आणि जेवढे आमचे गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत ना चाहते आहेत, सगळे येऊन भेट देतात आणि इथे महाप्रसादाचा लाभ घेतात. दोन्ही टाईम 24 तासामधनं आमचे 12 तास जेवणासाठी असतात. म्हणजे जो पण येईल तो दोन घास खाऊन जाईल आमच्या घरातून, त्याच्यामध्ये खूप आनंद आणि सुख भेटतो आम्हाला. गणेश उत्सवाचे जेवढे सगळे आपले नागरिक आहेत सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सगळ्यांच्या आयुष्यात भरघोस यश येवो हीच गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. आणि मला चांगली लोकांची सेवा कशी होईल त्यासाठी मला शक्ती, बुद्धी, शांती सगळ्या गोष्टी देवाकडनं, माझ्या बाप्पाकडनं मिळू दे, माझ्या कुटुंबाला सुखरूप ठेवू दे, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. आमचे आजोबा पंजोबापासनं गणराया यो गणेश उत्सव मोठा उत्सवाने साजरा केला जातो आमच्या घरी पाटील कुटुंबामध्ये. आणि या आडिवली नगरीमध्ये एक माझा छोटासा घर आहे. या छोट्याशा कुटुंबामध्ये गणरायाची मला सेवा करायला भेटते आणि जेवढे आमचे गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत ना चाहते आहेत, सगळे येऊन भेट देतात आणि इथे महाप्रसादाचा लाभ घेतात. दोन्ही टाईम 24 तासामधनं आमचे 12 तास जेवणासाठी असतात. म्हणजे जो पण येईल तो दोन घास खाऊन जाईल आमच्या घरातून, त्याच्यामध्ये खूप आनंद आणि सुख भेटतो आम्हाला.
गणेश उत्सवाचे जेवढे सगळे आपले नागरिक आहेत, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सगळ्यांच्या आयुष्यात भरघोस यश येवो हीच गणपती बाप्पाला प्रार्थना करतो. आणि मला चांगली लोकांची सेवा कशी होईल त्यासाठी मला शक्ती, बुद्धी, शांती सगळ्या गोष्टी देवाकडनं, माझ्या बाप्पाकडनं मिळू दे, माझ्या कुटुंबाला सुखरूप ठेवू दे, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
मथुरसाठी काय नाही मागितलं?
हा?
मथुरसाठी.
तो.